INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात उत्साहाने तसेच भक्तिभावाने साजरा होणारा सनातनी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण म्हणजे देवादिदेव महादेव भोलेनाथ यांची महाशिवरात्री. त्याच अनुषंगाने शिवगंगानगर वॉर्ड क्रमांक पन्नास अंतर्गत भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहराध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर यांच्या वतीने त्यांचे सासरे स्वर्गीय जगन्नाथ बेमट्या भोईर यांच्या स्मरणार्थ महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी प्रसाद तसेच थंड पाणी तथा सरबत वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा जगन्नाथ भोईर यांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण नियोजनातून आयोजित सदर महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी प्रसाद तसेच थंड पाणी तथा सरबत वाटप कार्यक्रमांतर्गत हजारो शिवभक्तांनी आवर्जून उपस्थिती दर्शवित सदर उपवासाचे पदार्थ, पाणी तसेच सरबताचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाला शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच जिल्हाध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, वैशाली थिटे, वंदना पाटील तसेच माजी नगरसेवक भरत पुलोरे, भाजप जिल्हा सचिव संजय यादव, अंबरनाथ शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच भालचंद्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष भालचंद्र शेठ भोईर, माजी नगरसेविका अश्विनी पाटील, आशा पाटील, गौतमी सूर्यवंशी तसेच सुधाकर जाधव, मनीष गुंजाळ, दत्ता देशमुख, प्रमोद नाटेकर, किशोर शिंदे, कांजी धल, संतोष शिंदे, शशिकांत जाधव, आशिष पाटील, महेश मोरे, संदीप विशे, सुरेंद्रनाथ पांडा, संदीप मंडलिक, अरमान शेख, अविनाश तिवारी, भाजपा सिंधी सेल अध्यक्ष सुशीला लेखवाणी, सचिव सपना लोध, सरचिटणीस आशा देशमुख, वैशाली नलावडे, रेश्मा भोईर, युवती अध्यक्ष सुप्रिया कदम, नवीना मांजरेकर, वृंदा पटवर्धन, मंजू धल, श्रेया जेमसे, सुरेखा शहा, रुबीना शेख, सुभद्रा भोगले, सौदामिनी पांडा, श्रुती जाधव, ज्योती जाधव, भावना मोरपानी, ॲडव्होकेट मीना राव, रेखा राजगुरू, आरती मेहता, ज्योती इंगळे, रीना मोरे, कृष्णा अशा व इतर अनेक मान्यवरांनी सदर कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांचा सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजका तथा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा आघाडी शहराध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा जगन्नाथ भोईर यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात. सदर स्तुत्य उपक्रमाच्या प्रमुख आयोजका तथा भारतीय जनता पक्ष महिला शहराध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा जगन्नाथ भोईर यांनी महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात शिवशंभोच्या दर्शनासाठी येणाऱ्या समस्त नागरिकांना तसेच शिवभक्तांना महाशिवरात्री सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या तसेच महाशिवरात्री दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच भगवान शिवशंभो सर्वांच्याच आशा, आकांक्षा, इच्छा पूर्ण करो तसेच सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद भरभराट येवो अशा विशेष शुभेच्छा देताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार किसनराव कथोरे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असे व इतर अनेक धार्मिक, सामाजिक तथा लोकोपयोगी उपक्रम भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील सदर स्तुत्य उपक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
ज्यूसचा लाभ घ्यायचा आहे. समाजसेविका सुजाताताई दिलीप भोईर यांच्यातर्फे थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यूसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यात्रेकरूंना विनंती, त्यांनी जीतूभाई इनका हार्दिक हार्दिक स्वागत. दिलीप भोईर यांच्यातर्फे व्यवस्था करण्यात आलेली आहे यात्रेकरूंसाठी. यात्रेकरूंना विनंती, त्यांनी ज्यूसचा लाभ घ्यायचा आहे, थंड पाण्याचा लाभ घ्यायचा आहे, फराळाचा लाभ घ्यायचा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुजाताताई दिलीप भोईर यांनी थंड पाण्याची आणि ज्यूसची यात्रेकरूंसाठी व्यवस्था केलेली आहे. यात्रेकरूंना विनंती, त्यांनी थंड पाण्याचा लाभ घ्यायचा आहे, ज्यूसचा लाभ घ्यायचा आहे.
एका लाईनीत या, त्या साईडने या, त्या साईडने या.
यात्रेकरूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अध्यक्ष समाजसेविका सुजाताताई दिलीप भोईर यांच्यातर्फे आलेल्या सर्व यात्रेकरूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अध्यक्ष समाजसेविका सुजाताताई दिलीप भोईर यांच्यातर्फे आलेल्या सर्व शिवभक्तांचे यात्रेकरूंचे हार्दिक हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुजाताताई दिलीप भोईर यांनी यात्रेकरूंसाठी थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ज्यूस सरबतची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अध्यक्ष यांच्यातर्फे आलेल्या सर्व शिवभक्तांना पाण्याचं आणि ज्यूस सरबतचं वाटप सुरू आहे. यात्रेकरूंना विनंती, त्यांनी थंड पाण्याचा लाभ घ्यायचा आहे, ज्यूस सरबतचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्षा, अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा. आम्ही दरवर्षीप्रमाणे अंबरनाथ आपल्याला प्राचीन शिवमंदिर एक लाभलेलं आहे आणि खरंच अंबरनाथची देणगी आणि आपल्याला त्या नावारूपाने आपण आज ओळखलं जातो की अंबरनाथमध्ये शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर आहे ऐतिहासिक. तर त्या दृष्टिकोनाने महाशिवरात्री दरवर्षी प्रमाणे आम्ही आमचा इथे एक स्टॉल असतो, तिथे आम्ही लोकांना सरबत, पाणी, प्रसाद वाटप करत असतो. लाखोच्या संख्येने भाविक शिवभक्त येतात, गावगावची, बाहेरची जिल्ह्याची लोक सुद्धा या यात्रेमध्ये येतात आणि खरंच अं, वेगळा नजारा असतो ह्या याच्यामध्ये. आणि भाविक एवढा दर्शन मिळव ना मिळव पण त्या श्रद्धेने येतात आणि इथं दर्शन घेतात अंबरनाथमध्ये शिवमंदिरचं. आणि माझे सासरे स्वर्गीय जगन्नाथ पेमटे भोईर यांच्या आम्ही स्मरणात आम्ही आज इथं प्रसाद वाटप केलेला आहे. आताच माझे सासऱ्यांचं हे झालं खरंच, आणि त्यांच्या याच्याने आम्हाला एवढे सेवा करायला मिळते. आज लोकांना दान धर्म आम्हाला करायला मिळतो. आमचे भाग्य आहेत आणि जे लाखो संख्येने येतात खरंच इथं जे अंबरनाथचे जे पोलीस असतील, आपले सगळे नगरपालिका असेल, इतर सगळे बांधव, एवढे सगळ्यांनी एवढे व्यवस्थित सुविधा इथं केलेली आहे. एसीपी साहेब यांनी पूर्व काळजी घेतलेली आहे की कसं चेन केस, चोरीचे प्रकार, लहान मुलं हरवण्यापासून काही विपरीत काय घडू नये ह्याची दक्षता बाळगली आणि व्यवस्थित लोकांना पिपाणीचा आवाज जास्त येत नाही. जत्रा एकदम सुरक्षिततेने चालू आहे. मी सगळ्यांचे धन्यवाद, आभार का आभार मानते. माझे सगळे पत्रकार बंधू इथे आलेले होते, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष इथे आलेले, आमदार, शिक्षक आमदार आलेले, अजून आमचे आमदार सगळे येणार आहेत, पाहुणे आमचे चालू आहेत. आणि सगळे आमची महिला आघाडी, आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे, अंबरनाथ जनविकासचे आणि माझी महिला आघाडी टीम सगळे प्रसाद वाटपासाठी सगळे आतुरतेने सगळे व्यवस्थित काम करत आहेत, म्हणून सगळ्यांचे मी मनापासून आभार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.